गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि.
नमस्कार. तुम्हाला सांगण्यामध्ये खूप आनंद होतोय. आज मी माझं यूट्यूब चॅनल लॉन्च करतोय. गेली दहा बारा वर्ष तुम्ही जो काही आम्हाला सपोर्ट करताय ऑफलाईनमध्ये, तोच सपोर्ट तुम्हाला ऑनलाईनमध्ये करायचा आहे. कारण आज मी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर माझं यूट्यूब चॅनल लॉन्च करतोय. यामध्ये गणेश बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आणि तुमच्या सर्व मित्रांची साथ आणि आशीर्वाद घेऊन मी हे चॅनल लॉन्च करतोय. तर यामध्ये आज माझ्या चॅनलला मॅक्झिमम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून मला नवीन नवीन फायनान्स फील्डमध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी तुमचं प्रोत्साहन मिळेल ही मी अपेक्षा करतो. आणि तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.